मी संदीप अंतुरकर. मी टेलिकॉम फील्डमध्ये आहे, टेलिकॉम आणि AI. पण मला हिंदू धर्माची पहिल्यापासून एक अभ्यास करण्याची इच्छा होती ह्याच्याकरता की बऱ्याच वेळेला आपल्याला बरेच लोक जे प्रश्न विचारतात किंवा मुलं जी प्रश्न विचारतात ती तुम्हाला कसं येत नाही या हिशोबाने विचारतात, त्यांना शिकायचं या हिशोबाने कोणी विचारत नाहीत. कदाचित मी पण पहिल्यांदा तेच केलं असेल, पण नंतर मला जेव्हा ह्याची क्युरिओसिटी निर्माण झाली आणि हा कोइन्सिडेंटली कोर्स मिळाला आणि हा कोर्स केल्याचा एक सगळ्यात फायदा काय झाला तर आपल्याला काहीच माहीत नाही हे कळलं. म्हणजे हिंदू धर्म म्हणजे आपण आपलं रोज सकाळी पूजा करतो, वर्षातून एकदा सत्यनारायण करतो, काही सण साजरे करतो की आपला हिंदू धर्म संपला. म्हणजे आपण हिंदू धर्माचं काठोकाठ पालन करतो अशी आपली गैरसमजूत असते. पण ती गैरसमजूत आहे हे मला आत्ता कळायला लागलं. तर ह्या कारणाकरता मी हे जॉईन केलं आणि एवढं सगळं डेप्थमध्ये आहे हे खरं अभ्यास करणं हे एका जन्माचं कामच नाही आहे. पण आपण जर त्या दृष्टीने जर वाटचाल करत राहिलो, मुलांना जर कन्व्हिन्स करत राहिलो, तर मला वाटतं हे जेवढी परिस्थिती बिकट वाटते तेवढी बिकटही नाही आहे आणि जेवढी सोपी वाटते तेवढी सरळही नाही आहे. दोन्ही गोष्टी आहेत. तशी प्रेझेंटेशन ची काही तयारी नाही आहे, पण मी जे अनुभव आले ते शेअर करीन थोडेफार. मुळात म्हणजे मला सुरुवात अशी करायला आवडेल की जे लोक आपला इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बदलतो, हे सावरकरांचं एक मुख्य वाक्य होतं. तर आपण सुरुवात अशी करायला पाहिजे की आपला इतिहास खरा काय होता, कारण आपल्याला इतिहास हा पूर्णपणे चुकीचा शिकवला गेला आहे, शाळेमध्ये चुकीचा शिकवला गेला आहे आणि शाळेत चुकीचा शिकवला गेल्यामुळे आपल्या शिक्षकांना तो माहिती नाही आहे. तर भीष्माचंच एक पुस्तक आहे असत्यमेव जयते. मला वाटतं तिथून तुम्ही जर सुरुवात केलीत ना, बऱ्याच लोकांनी वाचलंही असेल, पण ते जर तुम्ही सुरुवात केलीत तर तुम्हाला कळेल की सगळा घोटाळा नक्की कुठे झालेला आहे. आता हे मी सगळं कॉम्बिनेशनमध्ये सांगतोय की जो आपला कोर्स होता, आणखीन माझे स्वतःचे विचार, स्वतःचे अनुभव. तर इतिहास हा आपला नक्कीच नीट केला पाहिजे.
हिंदू धर्म प्रशिक्षक शिकताना एक गोष्ट लक्षात आली, जसं सरांनी मगाशी सांगितलं की तुम्ही खणखणीत सांगितलं पाहिजे. बाहेर तर आम्ही खणखणीत सांगतोच, ही सगळी आपलीच लोकं आहेत, शिकणारी आहेत, म्हणून असं म्हटलं मगाशी की आपल्याला खूपच कमी माहिती आहे आणि खरी गोष्ट आहे. कारण म्हणजे वेदांपासून सगळं सुरू झालं, मग उपनिषद आली, मग ब्रह्मसूत्र आली, त्याच्यानंतर मग रामायण महाभारताच्या गोष्टी आल्या. या सगळ्या गोष्टी सगळी त्याची ॲनॉलॉजी कशी आहे, म्हणजे हे कसं सुरुवात झालं आणि कुठपर्यंत आलं, या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करायला पाहिजे. आणि तो जर अभ्यास झाला तर आपण सगळ्यांनाच बरोबर उत्तरं देऊ शकू. आता माझ्या या सगळ्या प्रवासाची सुरुवात कुठनं झाली, कारण मी टेलिकॉममध्ये असल्यामुळे माझं जगभरात खूप हिंडणं झालं आणि मला पहिल्यापासून थोडीशी आवड आहे की तिकडले लोकांना जाणून घ्यायची. आता मी मिडल ईस्टमध्ये पण जवळजवळ 5 वर्ष होतो. आता मिडल ईस्टमधले मुसलमान आणि भारतामधले मुसलमान, म्हणजे मुसलमानांचा विषय निघाला म्हणून सांगतो, याच्यामध्ये खूप फरक आहे. ते जे आहेत ना, ते कुठल्याही धर्माचा असा द्वेष करत नाही, डायरेक्टली द्वेष करत नाही, जे भारतामध्ये जे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतं, कारण त्यांना दाखवायचं आहे की आम्हीच खरे आहोत. त्यांना काही तसं दाखवून वगैरे द्यायचं नाही आहे, कारण ते अनुभवतातच आहेत ते सगळं. तर त्या तिकडे एका म्हणजे अगदी बुरख्यामधल्या वगैरे मुलीशी, जी माझी ज्युनियर होती, तिच्याबरोबर चर्चा करताना त्यांच्यामध्ये पण प्रचंड उद्वेग आहे. ज्याप्रमाणे कुराणामधल्या गोष्टींचा त्यांनी जो वेगळा अर्थ काढून, जसं उदाहरणार्थ 4 लग्न, तिने सांगितलंय की 4 लग्न ही तशी अलाउड नाहीच आहेत. 4 लग्न करायला परमिशन केव्हा आहे, तर त्याला काही कंडिशन्स आहेत. म्हणजे समजा तुमचा जन्म, सॉरी, तुमचं जर वंश पुढे चालवायला जर एखादी बाई इनकेपेबल असेल तर दुसरं लग्न करायला अलाउड आहे वगैरे वगैरे. म्हणजे आपला तो मुख्य विषय नाही आहे. तर खरा धर्म समजून घेणं म्हणजे आपला धर्म समजून घेणं याच्याकरता खूपच आवश्यक आहे. तुम्हाला आणखीन एक उदाहरण देतो. जसं आपलं हिंदू धर्म प्रशिक्षकाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये जेव्हा आदी शंकराचार्यांचं जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये असं आहे की म्हणजे अद्वैतवादावर शंकराचार्यांनी खूप भाष्य केली आणि शंकराचार्य म्हणजे ज्ञानयोगी हा आपल्या पुस्तकामध्ये पण उल्लेख आहे एका पर्टिक्युलर रेफरन्समध्ये. पण भीष्मचंच एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये असामान्य कर्मयोगी आदिशंकराचार्य असं आहे. तर हे कर्मयोगी किंवा ज्ञानयोग किंवा भक्तियोग हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे. आणि हे जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला हे खरंच अवघड जाणार आहे पुढल्या पिढीला समजवायला. दुसरा माझा एक अनुभव पुढल्या पिढीबद्दलचा असा आहे की आता त्यांना ज्ञान इझिली अवेलेबल आहे. म्हणजे आपण समोरासमोर चर्चा करत असताना देखील ते नेटवर कधी गेले आपल्याला कळत नाहीत, ते उत्तरं त्यांनी कुठनं काढली तेही आपल्याला कळत नाही. पण त्याच्याबरोबर त्यांना एक गाईड करू शकतो आपण, म्हणजे हिंदू धर्म प्रशिक्षकाची एक जबाबदारी म्हणून आपण त्यांना गाईड करू शकतो की कुठल्या गोष्टी वाचायच्या. कारण ऑथॉरिटिव्हली सांगणारे पण खूप लोक आहेत की जे चुकीचे सांगतात. जसं आता रोमिला थापर, रोमिला थापरनी जेवढं भारतीय इतिहासाची विकृतपणे मांडणी केली तेवढी खूप कमी लोकांनी केली असेल. तर माझं बाहेरचं हिंडणं या सगळ्या ह्याच्यामुळे मला खूप आवड निर्माण झाली हिंदू धर्माचं अभ्यास करण्याची. आणि आता तर ती खरंच चांगली संधी आहे की वेअर it started from, किंवा तुम्ही जर असा विचार करत गेलात ना की थोडं स्वतःच मागे मागे जायचं आणि त्यावेळेला काय असेल, आपण असं धरून चालू की 1400-1500 वर्षापूर्वी इस्लाम आला किंवा 2000 वर्षापूर्वी, म्हणजे आता 2100 वर्षापूर्वी ख्रिश्चनिटी आली, त्याच्या आधी काय असेल, हा जर तुम्ही नीट विचार केलात ना तर तुम्हाला आपल्या अभ्यासक्रमाचं म्हणजे त्याचा उद्देश कळेल. आणि तो उद्देश अशा दृष्टीने कळेल की सुरू हे झालेलं आहे हे शून्यापासूनच झालेलं आहे, म्हणजे त्याला धर्मविर्म काही नव्हताच. मुळात पहिल्यांदा धर्म नव्हता हे तुम्ही दुसऱ्याला कन्व्हिन्स करू शकलात ना तर पुढल्या गोष्टी एकदम सोप्या आहेत. म्हणजे कसं, मी तर इव्हन अरब म्हणजे अरबस्थानामध्ये देखील सगळ्या मिडल ईस्टर्न कंट्रीजमध्ये देखील मी भांडलेलो आहे, भांडलेलो म्हणण्यापेक्षा चर्चा केलेली आहे की तुमचा कोणीतरी एक रिबेल उठला, म्हणजे एखादा बंडखोर उठला आणि त्यांनी त्याला जे वाटेल त्या दृष्टीने हे सगळं मांडायला सुरुवात केली. कारण 1400 वर्षापूर्वी तुम्ही काय होतात, तुम्ही इस्लामिक नक्कीच नव्हतात, कारण धर्माची सुरुवातच मुळात 1500 वर्षापूर्वी झालेली आहे. तर ह्या दृष्टीने तुम्ही जर विचार करायला गेलात ना तर हिंदू धर्माचं महत्त्व जास्त कळतं की म्हणजे तुमचे सत्व रज तम गुण आहेत किंवा प्रत्येक माणसाचे स्वभाव आहेत, यानुसार साधी समाज रचना म्हणजे सनातन धर्म. हिंदू धर्म काही असं खूप म्हणजे काही वेगळं सांगतोय असं नाही आहे, ते तुम्हाला फक्त लाईफस्टाईलच सांगतोय. म्हणजे सनातन धर्म म्हणजे लाईफस्टाईल सांगणंच आहे फक्त, की तुम्ही कुठल्या प्रकारे तुमच्या स्वभावानुसार कुठली आराधना केलीत की तुम्हाला एक मनशांती मिळेल आणि मोक्ष मिळेल, हेच सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे.
तसंच म्हणजे मला वाटतं की ह्या प्रशिक्षकांना आणखीन एक कळलं की या सगळ्या गोष्टींना खूप कंगोरे आहेत. म्हणजे आपण वाटतोय, आपण म्हणतोय तेवढं ते सोपं नाही आहे, पण त्याचा जर अभ्यास केला, कारण आपण ह्याच्यामध्ये शिकलो असेल, म्हणजे तुम्हाला वाटलं की नाही माहीत नाही मला कोर्स करताना, पण आपल्याच ह्याच्यामध्ये विरोधाभास खूप आहेत. विरोधाभास हे प्रथमदर्शनी वाटू शकतील असे विरोधाभास आहेत आणि ते जर विरोधाभास जर तुम्हाला काढायचे असतील तर तुम्हाला डीपमध्ये अभ्यासच करायला पाहिजे. म्हणजे बाहेर जाऊन मी बऱ्याच लोकांशी, म्हणजे इव्हन ख्रिश्चन लोकांशी देखील, अरेबिक लोकांशी देखील, म्हणजे प्युअर अरेबिक लोकांशी, म्हणजे not necessary की मुसलमान, पण प्युअर अरेबिक आहेत, त्यांच्याशी पण खूप चर्चा केल्या आणि त्यांनाही त्यांच्या ह्याच्यातले काय काय फ्लॉज माहिती आहेत. असं नाही की त्यांना माहिती नाही आहेत. जसं त्यामुळे तुम्हाला तुमचं माहिती असेल तर तुम्हाला सांगता येईल, कारण ह्याच्यामध्ये काय कोणाला कमी लेखण्यात अर्थ नाही आहे. कारण आपली लोकसंख्याच आता समजा जगभरात बघायला गेली तर साधारण 12-13% होते हिंदूंची. आणि आपण जर पूर्ण जर असा विचार केला की आपल्याला बाकीचे जे धर्म आहेत हे घालवायचेच आहेत, संपवायचेच आहेत, ते तर शक्य नाही आहे. म्हणजे let's be practical also, की नुसतं असं नाही आहे की ह्याच्यामध्ये म्हणजे आम्हीच सगळ्यात जुने आहोत, आम्हीच सगळ्यात श्रेष्ठ आहोत, म्हणजे फक्त हाच एक्झिस्टिंग राहील. एक्झिस्टिंग सगळेच राहतील, फक्त तुम्ही त्यांचा विचार बदलायचा, म्हणजे त्यांची विचारसरणी बदलायचा प्रयत्न नक्कीच करू शकता. म्हणजे हा माझा प्रॅक्टिकल अनुभव आहे. कारण नुसतं शिकणं आणि मला माहिती आहे हे सांगणं, त्याच्याऐवजी त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांनाही ते कळतं. तर मी तिकडलं बॅकग्राऊंड एवढ्याकरताच फक्त सांगितलं की आपल्याला तयारी ही पूर्ण करायला पाहिजे. दुसऱ्याला कशी दुसरे तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतात हे जेव्हा ते सांगतात तेव्हा तुम्ही काय, जसं आता सर म्हणाले की जशी भूमिका घ्यायला पाहिजे. बरं, भूमिका घ्यायला पाहिजे म्हणजे काय, तुम्ही कसे चांगला आहात हेच तुम्ही सांगू शकता किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये काय वाईट आहे हे तुम्ही सांगू शकता. आता हिंदू धर्म प्रशिक्षक हा मुळातच कशामुळे आला सब्जेक्ट, की आपल्या पिढीला हे सगळं नॉलेज ट्रान्सफर करायचं, की आपल्या पिढीला हे सगळं नॉलेज द्यायचं आणि ते जर दिलं तर ते जर फॉलो करायला लागले सगळं, कारण आज सगळ्यात मुख्य एक लोकांचं ऑब्जेक्शन असं असतं की सध्याची पिढी हे फॉलो करत नाही आहे, तर ते त्यांना फॉलो करायला देण्यासाठी आपण ह्या ह्याच्यातनं अभ्यास करायला पाहिजे. कारण ह्या प्रशिक्षकातनं मला एवढं कळलं की आपल्याला खूपच तयारी केली किंवा जर लोकांना समजेल अशा प्रकारे जर आपण सांगू शकलो तर तेच आपलं यश असणार आहे. Thank you.